6 महिन्याच्या बाळाला टाकून पळून गेलेल्या आई-वडिलांवर कारवाई करत दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 2 मे 2024 रोजी PMT hospital Loni येथील डॉक्टर ओमप्रकाश डांग यांच्या फिर्यादीवरून बालकाच्या आई-वडिलांविरुद्ध लोणी पोलीस स्टेशन इथे गुन्हा रजिस्टर नंबर 259/2024 भारतीय दंडविधान संहिता कलम 317 प्रमाणे दाखल करण्यात आला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी सदर गुन्ह्याच्या तपासाकरता पथक नेमले व गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय व तांत्रिक माहितीच्या आधारे निष्पन्न झाले की सदरचे आरोपी हे कोपरगाव आणि शिर्डी परिसरात राहत आहेत. याबाबत माहिती मिळाल्याने दिनांक 29 मे 2024 रोजी सदर आरोपीचा शोध घेत असताना आरोपी रमेश गोपीनाथ नरोडे कोपरगाव येथील संजीवनी कॉलेज परिसरात मिळून आला, तर यास्मिन उर्फ अश्विनी रमेश नरोडे हे शिर्डी परिसरात कालिका नगर इथे मिळून आली. त्यांना त्यांचा मूळ पत्ता विचारता दोघेही राहणार छटेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी असे सांगितले की सदरचे बाळ त्यांचेच असून त्यांच्याकडे बाळाच्या उपचारासाठी पैसे नसल्याने त्यांनी त्यांचे बाळ प्रवरा हॉस्पिटल लोणी इथे ॲडमिट करून निघून गेल्याचे सांगितले. सदर गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे करत आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक Yogesh Shinde, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Nilesh Dhadwad, महिला पोलीस कर्मचारी पद्मा डोलनार, चालक हेड कॉन्स्टेबल वरपे, पोलीस नाईक सचिन शेवाळे व अमोल फटांगरे यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.